नमस्कार मित्रांनो, Sandesh Kale आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. चला तर आपला व्लॉग चालू करूया. चला आता आपण गाडी चालू करून गाडीला एअर भरून घेऊया. चला तर मित्रांनो, आपण निघूया आता. गाडी पुढे घेऊन रिवर्स टाकूया. आपल्याला जायचं आहे गोवा वाळू भरायला. बाहेरचा नजारा बघू शकता तुम्ही. आज बऱ्याच दिवसांना आपण निघालोय आणि गणपती सुट्टी संपली. गुरं आहेत. आपल्याला कारवांचवाडीतून जायचं आहे. हमाल घ्यायचे आहेत नाक्यावर, म्हणजे ह्याला कोकण नगरला हमाल आहेत. हमाल घेऊन यायचे, परत वाळू भरायचे. एक dumper उभा आहे. कारवांचवाडीचा रोड भरपूर खराब आहे. हे कारवांचवाडी ग्रामीण पोलीस स्टेशन, आम्ही त्यांच्याच हद्दीत. कारवांचवाडी फाटा. त्यात आपण बाहेर आलोत. मेन रोड थोडासा कॉन्क्रीट झालंय, अजून पूर्ण नाही. कुवारबाव. आता पुढे आहे साळवी स्टॉप. आपल्याला पुढून राईट मारायचा आहे.
मित्रांनो, रत्नागिरीत उन्हाळ गुरांचा वावर जास्त आहे, उपद्रव भयानक. आपले हमाल आलेत चालत चालत. ते आपले हमाल आहेत, चालत आलेत. मी माझं काम वाचलंय, खाली जायचं मस्त झालंय. चलो बाय चलो. कदाचित ती पण गाडी दुसरी भरायची आहे.
पॉइंट ना बताओ क्या मौसी कही तब हमारे पास पैसे नहीं है।
ही आहे CNGची लाईन. लोड व्हायला चालू आहे. एक काम साईडला चालू आहे, एक नवीन साईड आहे, एक कंप्लीट झाले, थोडं वरचं काम शिल्लक आहे अजून. आता आपली गाडी होत आले भरून, बघू शकता तुम्ही. मग त्यांना 800 रुपये आम्हाला द्यायची, एका ट्रिपचे 800 रुपये आम्हाला. चला तर मग निघूया आपण. आपली गाडी लोड झालेली आहे, आपण निघालेलो आहे साईडवर खाली करायला. जायचं आहे आपला रेल्वे स्टेशन, प्राईम साईड आहे. खाली करून बघूया पुढची ट्रिप कोणती आहे आपल्याला. पुढची ट्रिप असेल तर जायचं, नाहीतर निवांत बसायचं आहे. ही आपली साईड आहे. चला आपण जाऊया आपण. आपली गाडी खाली.
आणि एक साईड प्लास्टर आहे अजून. खरं तर सिलिकानं प्लास्टर करतात, पण सिलिका मिळत नसल्यामुळे वाळू चालू आहे. बघा, इथे डम केले आपण. चला तर निघूया आपण. आपला व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.